महिन्यात कुणी केल्या का कांडी लागवड? इथले कमी आहेत सांगली कोल्हापूरमधले, सांगली कोल्हापूरमधले कमी आहेत. ज्यांनी ज्यांनी केल्या ना ती पुढल्या वर्षीपासून काही कांडी लागवड करत नाहीत. आता
आमच्या भागात जूनमध्ये झालेली लागणी सगळ्या गेल्या.
सगळ्या फेल गेल्यात लागवडी. अडचण काय, कशामुळे फेल गेल्यात, कारण काय? कांडी लागवडीला पाऊस अजिबात खपत नाही, एक गोष्ट. दोन, लागवडीमध्ये फरक काय? तुम्ही जर मला विचारलं की सर उत्पादनाच्या दृष्टीने आम्हाला शंभर टन ऊसाचं उत्पादन काढायचं आहे किंवा मग पूर्व हंगामी आणि सुरूमध्ये आम्हाला कमीत कमी एक सत्तर पंच्याहत्तर टनाचा उतारा घ्यायचा आहे, तर आम्ही कशा पद्धतीने ऊसाचं उत्पादन घेताना काय केलं पाहिजे? कांडी लावली पाहिजे काय रोप लावलं पाहिजे? मी तुम्हाला शंभर टक्के सांगेन, फक्त आणि फक्त रोपाचीच लागवड इथनं पुढं करणं फायदेशीर राहणार आहे. तुम्ही जर कांडी लागवडीकडे आला, कांडी लागवडीमध्ये बऱ्यापैकी तुम्ही बघितलं तर सुरुवातीच्या अवस्थेत जर पाऊस लागला तर तो तर विषय गेलाच. कांडी लागवडीमध्ये तुम्ही बऱ्याचपैकी शेतकऱ्यांना काय वाटतं, रोप लागवड महाग जाते. कांडी लागवडीचा हिशोब काढूया, तुम्हाला मी सांगतो, कॅल्क्युलेशन करा. कांडी लागवडीला कमीत कमी तुम्ही दोन ते अडीच टन बियाणं मातीमध्ये घालता. अडीच टनाचा तीन हजार रुपयांनी हिशोब करा, किती झाला? साडेसात हजार. हां, साडेसात हजार रुपये. पाच हजार रुपये तोडणी करून लागवड करायला आमच्याकडे दर आहे आता. सात आणि पाच बारा, साडेबारा हजार. हां, साडेबारा हजार रुपये तुमचं झालं. ट्रॅक्टरची वाहतूक ह्याच्यामध्ये नाही. तुम्ही जर बा बियाणं बाहेरनं वाहतूक करणार असाल तर पाचशे हजार रुपये ट्रॅक्टरची वाहतूक आहे. साडेतेरा हजार रुपये तुमचा खर्च झाला ह्याच्यामध्ये. ह्याच्यानंतर परत एकवीस दिवसानं ते दुखणं वेगळंच आहे. जिथं उगवलं नाही तिथं आणि परत पाचशे किलो तोडून घालायला लागतंय. हं? त्याला मजूर, त्याला कामगार, ह्यो खर्च काढला तिथं दोन हजारचा खर्च आहे. तेरा आणि दोन पंधरा, साडे पंधरा हजार रुपये तुमचा कशाचा खर्च झाला लागवडीचा. आणि डोक्याला ताप आहे तो वेगळाच आहे. उगवलं नाही, तुटाळं झालं, इथलं काढा तिथं घाला, सांधा. आपल्याला एकशे वीस दिवसात ऊसाची बांधणी करायची आहे. एकशे वीस दिवसाच्या पुढे जायचं नाही. आणि तुमचा तर सुरुवातीचा जवळपास सत्तर ऐंशी दिवसाचा काळ ह्या अजून सांधण्यामध्येच कांडी लागवडीत जातो. मग कांडी लागवड करून फायदा काय? कांडी लागवड अजिबात हातात धरायची नाही. कांडी लागवड करूच नका. रोप लागवड करायची. रोप लागवड करायचं तर एकतर रोप नर्सरीतनं विकत घ्या नाही, स्वतः स्वतः तयार करा. विकत घेण्यापेक्षा स्वतः स्वतः तयार पण तुम्ही करू शकताय, पण त्याला स्किल लागते. बऱ्यापैकी आपले सुपरकेन नर्सरी पद्धतीने शेतकरी काय काय करतात, पण सुपरकेन पद्धतीने पण करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये काय अडचणी येत्या परत बऱ्यापैकी मुळ्या वगैरे तुटल्या की ते सुद्धा रोप सेट व्हायला वेळ जातो. होतच सेट, जास्त काय हे होत नाही. सत्तर साठ सत्तर पैशामध्ये एक रोप तुमचं चांगल्या पद्धतीनं तयार होते, त्याची लागवड तुम्ही शेतामध्ये करू शकता. ह्याच्यासाठी स्वतःचा पहिला बियाणे मळा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बियाण्याची निवड करताना बियाणं आठ महिन्याचं कवळं बियाणं पाहिजे. नर्सरीवर तुम्ही आता बघितलं असेल आपण कसं आठ महिन्याचं कवळं बियाणं वापरतोय. शेंड्यापासून बुडक्यापर्यंतचे डोळे आपल्या कामाला आले पाहिजेत. ज्या ऊसामध्ये साखर तयार झालेली नाही असा ऊस आपल्याला बियाण्यासाठी वापरावा लागतो.
ज्या ऊसामध्ये साखर तयार झाल्या असा ऊस जर तुम्ही वापरला तर तिथं तुम्हाला ऊसाची उगवण क्षमता पूर्णपणे कमी मिळते. आणि आपल्याला जिथं आठव्या नवव्या महिन्यापासून साखर जास्त तयार व्हायला चालू होते, अशा आठव्या नवव्या महिन्यापर्यंतच बियाणं जास्त करून वापरायचं. शेतकऱ्याच्या डोक्यात एक असे कांडे जास्त पाहिजेत ऊसाला. काय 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 करायचं, कांड्या जास्त असून खालच्या बुडक्याच्या दोन तीन कांड्या तुमच्या उघड उ-, उगवत नाहीत, वरच्या शेंड्याच्या एक दोन कांड्या उगवत नाहीत.
पुरवठ्याचं बी पाहिजे.
चांगले डोळे निवडून घेऊनच, म्हणूनच मग रोप लागवड केलं की कसं झंझट नाही अजिबात तुम्हाला रोप लागवडीचं. रोप लागवडीमध्ये काय आहे, रोप